शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण rasmalai cake kasa banvaycha ते पाहणार आहोत. ह्या केकबद्दल मला बऱ्याचशा रे रिक्वेस्ट आल्या होत्या की हा केक दाखवा म्हणून, तर आज आपण हा केक पाहणार आहोत. आणि आ हा केक करत असताना मी बऱ्याचशा तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहेत, छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहेत आणि अतिशय सोप्या पद्धतीने हा केक घरच्या घरी कसा करायचा हे तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन व्हिडिओज टाकत असते, नवनवीन रेसिपीज टाकत असते, तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. चला तर मग आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी केक स्पंज बनवून घेतलेला आहे. आपलं हा प्रीमिक्सपासून केक स्पंज बनवून घेतलेला आहे. फक्त केक स्पंज बनवत असताना ह्याच्यात रसमलाईचं जे इसेन्स येतं त्याचे चार ते पाच ड्रॉप हे टाकलेले आहेत, जेणेकरून आपल्या केकलासुद्धा रसमलाईचा फ्लेवर येईल. तर हा अर्धा किलो केकसाठीचा स्पंज बनवून घेतलेला आहे. ह्याच्यासाठी एकशे ऐंशी ते दोनशे ग्रॅम इतकं प्रीमिक्स वापरलेलं आहे. आता आपण ह्याचे लेअर करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दोन किंवा तीन करायचे आहेत. सर्वात आधी वरचा मी थोडासा भाग काढणार आहे आणि नंतर तीन लेअर करून घेणार आहे. तर इथे आपण केकचे तीन लेअर करून घेतलेले आहेत. आता आपण सर्वात जी खालची लेअर आहे ती घेतलेली आहे पहिल्यांदा आणि तिला सोक करून घेणार आहोत. तर दरवेळी आपण शुगर सिरपने सोक करतो, तर आता आपण शुगर सिरपने न सोक करता आपण जे रसमलाईचं जे दूध असतं त्याने सोक करणार आहोत, कारण आपला हा rasmalai cake आहे त्यामुळे शुगर सिरपचा वापर न करता हे जे रसमलाईचं दूध आहे ते वापरणार आहोत. आणि व्यवस्थित आपला केक स्पंज जो आहे हा सोक करून घ्यायचा आहे. ह्याच्यामुळे खूप छान असा फ्लेवर आपल्या केकला येतो. तर इथे केक बेस हा सोक करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यावर क्रीम घातलेली आहे. क्रीम ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालायची आहे, तुम्हाला कितपत आवडते त्या प्रमाणात. आणि ही क्रीम जी आहे ती आपण पॅलेट नाईफच्या साहाय्याने व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. इथे क्रीम व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर आपण जी rasmalai होती त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे आपण ह्या आपल्या क्रीमच्या वर घालणार आहोत, जेणेकरून ज्यावेळी आपण केक खातो तर त्यावेळी ते खूप छान असा लागतं खाताना.
आपण हा रसमलाईपासून केक बनवतोय आणि आता सध्या मार्केटमध्ये रसमलाईचं क्रशसुद्धा अवेलेबल आहे. तर त्याचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्याचाही व्हिडिओ बनवूयात. आता आपण ह्याच्यावर आपल्या केकची दुसरी लेअर ठेवून घेणार आहोत आणि ह्यालासुद्धा व्यवस्थित सोक करून घ्यायचे आहे. ही जी rasmalai आहे ही मी घरी तयार केलेली आहे आणि तुम्हाला जर rasmalai घरी कशी तयार करायची हे जर पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी ह्याचासुद्धा व्हिडिओ करेन. आणि रसमलाईचा व्हिडिओ जर मी केला आणि आपल्या चॅनलवर टाकला तर त्याची लिंक मी वर आय बटनला देते, म्हणजे तुम्हाला सहजपणे भेटून जाईल. आता आपण केकची सर्वात शेवटची लेअर, तिसरी लेअर ठेवून सोक करून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यावर क्रीम घालून केक हा पूर्णपणे कवर करून घेणार आहोत. आज मी क्रमकोट नाही करत आहे, डायरेक्ट फायनल कोटिंग करणार आहे. तुम्ही जर नवीन असाल तर क्रमकोट करून दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये केक ठेवायचा आहे सेट करायला आणि मगच फायनल कोटिंग करायची आहे. इथे मी डायरेक्ट फायनल कोटिंग करत आहे आणि क्रीम ही सुरुवातीला थोडी जास्तच घ्यायची आहे, कारण आपण फा फिनिशिंग ज्यावेळी देतो त्यावेळी एक्स्ट्राची जी क्रीम आहे ती निघून जाते, त्यामुळे सुरुवातीला घेताना क्रीम ही थोडीशी जास्त घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग द्यायला खूप सोपं जातं. आता पूर्ण केक हा आपण क्रीमने कवर करून घेतलेला आहे. आता आपण ह्याला फिनिशिंग देऊन घेऊयात. इथे माझ्याकडे झिगझॅगचा स्क्रॅपर आहे आणि त्याने आपण केकच्या साईडून छान अशी डिझाईन करून घेऊयात. हे फक्त मी असं धरणार आहे आणि आपलं जे टर्न टेबल आहे ते फिरवायचं आहे. तुम्ही बघू शकता केकला छान अशी डिझाईन तयार होते. आता जो आपला हा केक आहे हा आपण केक बोर्डवर घेणार आहोत. त्याच्यासाठी आपली जी पॅलेट नाईफ आहे ती आधी केकच्या मध्ये मधोमध घालून घ्यायची आहे आणि उचलून हा जो केक आहे हा आपण ह्या बोर्डवर घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे. आणि तुम्हाला जर अशा प्रकारे केक जर बोर्डवर घ्यायला जमत नसेल तर तुम्ही डायरेक्ट बोर्डवर ठेवून डेकोरेट केला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता इथे पायपिंग बॅगमध्ये मी हे नोझल घालून घेतलेलं आहे. हे सुलतान नोझल आहे, तर ह्याने आपण डिझाईन करून घेणार आहोत. हे फक्त असं प्रेस करून सोडायचं आहे. बघू शकता खूप छान अशी ही डिझाईन तयार होते.
डिझाईन ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करायची आहे, तुम्हाला जशी आवडते त्याप्रमाणे डिझाईन करायची आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे आपण ही डिझाईन करून घेतलेली आहे, पण आपली ही डिझाईन पूर्ण झालेली नाही आहे, अजून पुढे आपण करणार आहोत. आता इथे एका पायपिंग बॅगमध्ये मी छोटं स्टारवाला नोझल घातलेला आहे आणि त्याने आपण पुढची डिझाईन करणार आहोत. बघू शकता ही अशा प्रकारे मी छोटे छोटे रोजेट काढत आहे आणि त्याचबरोबर छोटे असे जिथे जिथे गॅप राहणार आहे तिथे असे छोटे छोटे स्टार काढून घेणार आहोत, जेणेकरून ही जागा जी आहे ही भरली जाईल व्यवस्थितपणे अशा प्रकारे. आणि जर तुम्ही ऑर्डरसाठी केक बनवत असाल तर रसमलाई केक हा शक्यतो हाफ के जीमध्ये परवडत नाही, एक के जीमध्येच परवडतो, कारण रसमलाई ही महाग भेटते आणि कुठल्याही आपण ज्यावेळी स्वीट वापरून म्हणजे मिठाई वापरून ज्यावेळी केक करतो तर तो हाफ के जीमध्ये परवडत नाही, कारण मिठाई ही महाग येते. त्यामुळे शक्यतो एक किलोमध्येच ऑर्डर घ्यायची आहे. आणि ह्याची कॉस्ट जर म्हणाल तर साधारणपणे हजार ते बाराशेपर्यंत ह्याची कॉस्ट जाते. तुम्ही कुठल्या एरियामध्ये राहता त्याच्यावर डिपेंड आहे हे. इथे बघू शकता अशा प्रकारे आपण हे केकला डिझाईन करून घेतलेली आहे. आता अशीच आपण बॉर्डरला करणार आहोत, छोटे छोटे असे फ्लॉवर्स काढणार आहोत. तुम्ही केकची डिझाईन ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून अर्धा किलोचा केक केलेला आहे. आणि तुम्ही जर क्रश वापरून, रसमलाईचा जो क्रश येतो आत्ता मार्केटमध्ये तो वापरून जर केक करणार असाल तर तो नक्कीच अर्धा किलोमध्ये परवडतो, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही जर ओरिजिनल रसमलाई वापरून करणार असाल तर शक्यतो अर्धा किलो नाही परवडत, कारण रसमलाई खूप महाग येते. नाजूक अशी आपण खालच्या बाजूने बॉर्डर काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि खूप सुंदर अशी दिसते ही. आता आपली डिझाईन करून झालेली आहे. आपण ह्याच्यावर रसमलाई ठेवणार आहोत. बघू शकता ही अशा प्रकारे ही ठेवताना फक्त थोडेसे ह्या ह्यामध्ये जे दूध असतं ते थोडंसं हे करून ठेवायचे आहे. इथे वरच्या बाजूने आपण रसमलाई ठेवून घेतलेली आहे आणि इथं साईडून जे आपण रसमलाई ठेवणार लावणार आहोत तर ती मी हाफ करून लावते आहे, जेणेकरून ती व्यवस्थित ह्याच्यावर सेट व्हायला हवी म्हणून हाफ अशी कट केलेली आहे मी आणि ती लावत आहे.
बघू शकता अशा प्रकारे आपण rasmalai ही लावून घेतलेली आहे. आता इथे मी पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत आणि ते आपण ह्या केकवर लावून घेणार आहोत. अशा प्रकारे इथे साईडून सुद्धा आपण लावून घेऊयात. इथे बघू शकता आपण केकला हे पिस्ता लावून घेतलेले आहेत. आता माझ्याकडे ह्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत वाळलेल्या, तर ह्या सुद्धा मी लावणार आहे. ह्याच्यामुळे खूप छान असा हा आपला केक एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतो. इथे बघू शकता अशा प्रकारे आपण ह्या गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा लावून घेतलेल्या आहेत. आणि इथे आता माझ्याकडे केशर आहे, हे मी ह्याच्यावर ठेवणार आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे मी केशर हे आपल्या केकला लावत आहे. अतिशय हलक्या हाताने लावायचं आहे आणि तुम्हीही अशा प्रकारे केक बनवून बघा, खूप छान असा हा फ्लेवर लागतो, एकदम रिच असा हा फ्लेवर बनवून तयार होतो. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा आणि फक्त ट्राय केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका की तुम्ही केलेला केक कसा झाला. त्याचबरोबर आपला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा शुभप्रिया मेजवानी नावाने पेज आहे, तिथेही नक्की फॉलो करा व फॉलो केल्यावर तुम्ही जे रेसिपी घरी ट्राय करत असता तर त्याचे फोटोज तुम्ही मला तिकडे शेअर करू शकता. फक्त शेअर केल्यावर शुभप्रिया मेजवानीला टॅग करायला विसरू नका, कारण तुम्ही टॅग केले तरच ते मला दिसणार आहेत, त्यामुळे नक्की टॅग करा. इथे हा आपला मस्त असा रसमलाई केक बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता जबरदस्त झालेला आहे, अतिशय सुंदर असा हा झालेला आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.